पेठ परिसरातील प्रसिद्ध असलेल्या जिल्हा परिषद ॲलोपॅथी दवाखान्यामध्ये गरोदर मातेकरिता तसेच लहान बाळाकरिता लसीकरणाचा उपक्रम सातत्याने सुरू असतो तर यावेळी विविध योजना तसेच आरोग्यासाठी उपयुक्त योगासने ॲलोपॅथी दवाखान्याच्या वतीने आयोजित केली जात असतात यावेळी आरोग्य कर्मचारी व वैद्यकीय अधिकारी डॉक्टर झुबेर अली यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रमाचे आयोजन केले जात असते यावेळी डॉक्टर जुबेर अली यांनी आपली प्रतिक्रिया टी सी न्यूजला दिली आ, मी डॉक्टर जुबेर अली वैद्यकीय अधिकारी ॲलोपॅथिक दवाखाना नांदगाव पेठ आणि ही माझी साकारली टीम आहे आरोग्यसेवक एन एम आणि माझे प्रशिक्षणार्थी सुद्धा या लसीकरण सत्रामध्ये हजर आहे आपल्या नांदगावमध्ये दर बुधवार आणि गुरुवार असे दोन दिवस लहान मुलांचे लसीकरण सत्र वेगवेगळ्या ठिकाणी घेतल्या जाते जसे ॲलोपॅथिक दवाखान्याची बिल्डिंगमध्ये महिन्यातून दोन सत्र घेतल्या जाते तसेच आठवडी जा बाजारमध्ये लाल मुलांचे लसीकरणाचे सत्र घेतले जाते तसेच जे जा गरोदर माताची तपासणी दुसरा आणि चौथा बुधवार महिन्याच्या असं फिक्स आहे गरोदर माताची तपासणी पण ॲलोपॅथिक दवाखाना नांदगाव पेठच्या वतीने पर आरोग्य केंद्र माऊली जागीर अंतर्गत घेतल्या जाते तो माझी सर्वांना विनंती आहे की लहान मुलांचे लसीकरण तसेच गरोदर मातांचे लसीकरण त्यांची आरोग्याची तपासणी गरोदर मातांची तपासणी याचा सर्व गावकऱ्यांनी लाभ घ्यावा तसंच आपण गरोदर मातांची सोनोग्राफीसुद्धा शासनामार्फत एकदम फ्रीमध्ये करून देतो त्यांना इथून फॉर्म दिला जाते आणि प्रायव्हेट दवाखान्यात त्यांची सोनोग्राफीसुद्धा शासनामार्फत केली जाते त्याच्याही सर्वांनी लाभ घ्यावा अशी माझी माझी सर्व गावकऱ्यांना विनंती आहे तसेच आपल्या या नांदगाव ॲलोपॅथिक दवाखान्याच्या अंतर्गत योग शिबीरसुद्धा घेतल्या जाते गावात शाळेमध्ये सकाळी सात वाजता आपल्या नांदगावच्या दवाखान्यामध्ये योगा शिकवल्या जाते त्याचे प्रशिक्षण दिले जाते आणि सुद्धा याचे सत्र घेतल्या जाते तर आता योगाच्याही सर्व गावकऱ्यांनी लाभ घ्यावा अशी माझी सर्वांना विनंती आहे धन्यवाद